मराठा आंदोलक manoj jarange आपल्या समर्थकांना घेऊन आरक्षणाच्या मागणीसाठी थेट आझाद मैदानात जाऊन धडकले आणि मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधत सरकार उलथवून टाकण्याची भाषा त्यांनी सुरू केली. यात विशेष म्हणजे हे आंदोलन करण्यासाठी जरांगे पाटलांच्या मदतीला शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील कित्येक नेत्यांनी उघड उघड पाठिंबा दिलाय. म्हणूनच या आंदोलनासाठी शरद पवारच जरांगेंना फूस लावत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. ही चर्चा होत असतानाच स्वतःला मराठ्यांचे कैवारी म्हणून संबोधणारे शरद पवार मात्र पूर्णपणे गप्प राहिले. म्हणूनच प्रश्न पडतो की आरक्षणाच्या लढ्यादरम्यान आपल्या नेत्यांना पुढे करून शरद पवार गप्प का बसलेत? जेव्हा स्वतः शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हाच मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही? आरक्षणाच्या बाबतीत तेव्हा नेमकं काय घडलं? समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर मंडळी, स्वतःला मराठा समाजाचे कैवारी समजणाऱ्या शरद पवारांनी आरक्षणासाठी काय केलं हे समजून घेण्यासाठी जर आपण या लढ्याचा इतिहास बघितला तर ही गोष्ट सुरू होते एकोणीसशे ऐंशी पासून. त्या वर्षी मंडल आयोगानं ओबीसी आरक्षणाचा अहवाल सादर केला आणि त्या अहवालाच्या विरोधात कित्येक समाजातील लोकांची आंदोलनं झाली. याच दरम्यान बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी ला अण्णासाहेब पाटलांनी पहिल्यांदा मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला आणि आरक्षणाच्या बरोबरच इतर दहा ते बारा मागण्या सरकारपुढे मांडून आंदोलन केलं. तो मराठा आरक्षणासाठीचा पहिला मोर्चा होता. मात्र तेव्हा त्यांची एकही मागणी पूर्ण न झाल्याने त्यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी आत्महत्या केली आणि त्यांच्या आत्महत्येनंतर संपूर्ण मराठा समाज एकवटला. त्यानंतर राज्यात मागासवर्गीय आयोगाची स्थापना झाली आणि मराठा सेवक संघानं आरक्षणाची मागणी करताना ते ओबीसी कोट्यातून मिळावं या दृष्टीनं अभ्यास सुरू केला. ओबीसी समाजाच्या यादीनुसार मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचं निरीक्षण मांडण्यात आलं आणि त्यानुसार खत्री आयोगानं ज्याची एकोणीसशे सदुसष्टच्या आधी कुणबी अशी नोंद करण्यात आली आहे त्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं अशी शिफारस केली. आता तुम्ही म्हणाल की यात शरद पवारांचा काय संबंध? तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जेव्हा शरद पवार तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला त्यांच्या काळात एक जी आर निघाला आणि ओबीसीचं आरक्षण दहा टक्क्यांवरून एकोणीस टक्क्यांवर गेलंय आणि त्याच अधिसूचनेमुळे मराठा समाजाचं आरक्षणाचं दार बंद झालं. म्हणूनच शरद पवारांच्या निर्णयामुळे मराठा आरक्षण मिळणार नाही असा एक मतप्रवाह तयार झाला. त्या मतप्रवाहामुळे मराठा समाजाचा पवारांच्या विरोधातला रोष वाढत गेला.
मात्र त्यानंतरच्या काळात पवारांनी एक मराठा नेता म्हणून स्वतःची ओळख करून द्यायला सुरुवात केली आणि एकोणीसशे नव्याण्णव नंतरच्या काळात तर लोकांच्या मनात पवार म्हणजे मराठा नेतृत्व ही धारणा दृढ होत गेली आणि ते मराठा स्ट्रॉंगमॅन म्हणून उदयास आले. आपली मराठा स्ट्रॉंगमॅन ही ओळख करून देत आरक्षणाबाबतचा आपला नाकर्तेपणा झाकून टाकला. तसंच राज्यभरात जातीय राजकारण करून मराठा समाजाला इतर समाजाच्या विरोधात भडकवलं आणि मराठ्यांचे कैवारी म्हणून स्वतःची ओळख वाढवू लागले. पण ही ओळख वाढवत असताना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी कित्येकदा मौनच बाळगलं. म्हणून त्यानंतर एवढी वर्ष जेव्हा राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं आणि राज्यात विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण यासारखे मराठे चेहरे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसले होते, तेव्हा कधीच हा आरक्षणाचा मुद्दा म्हणावा तेवढा गाजला नाही. त्यानंतर पुढे दोन हजार आठ मध्ये बापट आयोगानं राज्यभरात सर्वेक्षण केलं आणि राज्यातील मराठा समाजाला ओबीसी मध्ये घ्यायला नकार दिला. त्या पाठोपाठ दोन हजार नऊ मध्ये मराठा आरक्षणासंदर्भात अभ्यास करणारी एक समिती स्थापन करण्यात आली. पण ती समिती स्थापन होऊन देखील या मुद्द्यावर म्हणावा तसा कोणताच ठोस निर्णय घेतला गेला नाही. मात्र पुढे हा मुद्दा चर्चेत आला तो ऐन दोन हजार चौदाच्या निवडणुकांपूर्वी, कारण तेव्हा आघाडी सरकारनं एकवीस मार्च दोन हजार तेराला माजी मुख्यमंत्री आणि तत्कालीन उद्योगमंत्री नारायण राणेंच्या अध्यक्षतेखाली मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर विचार करण्यासाठी समिती स्थापन केली. तेव्हा या समितीला राज्यातील मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिक दृष्ट्या मागास आहे हे सिद्ध करणं गरजेचं होतं. तेव्हा या समितीनं राज्यात फिरून तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांकडे हा अहवाल सादर केला. यात मराठा आणि कुणबी समाज एकच आहे, म्हणूनच जसं कुणबी समाजाला आरक्षण आहे तसंच मराठा समाजालाही आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस केली. आणि ऐन निवडणुका तोंडावर आलेल्या असताना मराठा समाजाच्या वोट बँकेचा विचार करून तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण मिळावं या प्रस्तावाला पंचवीस जून दोन हजार चौदाच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली. पण निवडणुकीच्या तोंडावर खेळलेली ही खेळी तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस सरकारला फारशी पथ्यावर पडली नाही. त्यानंतर राज्यात सत्तांतर झालं, हा तिढा कोर्टात गेला आणि जेव्हा मुंबई हायकोर्टानं मराठा आरक्षणाच्या निर्णयाला स्थगिती दिली तेव्हा पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठीचे मोर्चे निघू लागले. या मागणीसाठी मूक मोर्चे निघाले. काकासाहेब शिंदेंनी त्यावेळी आत्महत्या केली आणि तेव्हा हे प्रकरण चांगलं चिघळलं. त्यानंतर काहीच दिवसात मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या काळात हा आरक्षणाचा मुद्दा हायकोर्टात मांडला गेला आणि हायकोर्टानं मराठा आरक्षणाचा निर्णय वैध ठरवला. मात्र तरी देखील राज्यातील मराठा समाज सरकारच्या विरोधात आक्रमकच होत गेला आणि तेव्हा देखील हा समाज भडकवून देण्यामागं स्वतःला मराठ्यांचे कैवारी म्हणून घेणाऱ्या शरद पवारांचाच हात असल्याचं बोललं गेलं.
पुढे राज्यात सत्ता पालट झाली, महाविकास आघाडी सरकार आलं आणि या काळात सुप्रीम कोर्टात मात्र मराठा आरक्षणाचा लढा फेल ठरला. पण तरी देखील मविआच्या काळात म्हणजेच स्वतः शरद पवार सत्तेत असताना मराठा समाज म्हणावा तेवढा आक्रमक झाला नाही. उलट जेव्हा राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हाच जरांगे पाटलांच्या रूपानं आणखी एक मराठा आंदोलक पुढे सरसावला आणि शरद पवारांच्या अप्रत्यक्ष पाठबळानं थेट मुंबईत जाऊन धडकला. या सगळ्यात मागील दोन वर्षात हे जरांगे पाटील वाटेल तशी स्टेटमेंट करत सरकारला वेठीस धरतायत आणि शरद पवारांचे आमदार त्यांना पाठबळ देत आहेत. म्हणजे काय, तर या सगळ्या आंदोलनाच्या पाठीशी अप्रत्यक्षपणे शरद पवारच असल्याचं आता दिसून येत आहे. म्हणून प्रश्न पडतो की ज्या शरद पवारांनी स्वतःला मुख्यमंत्री असताना मराठा समाजासाठी काहीही केलेलं नाही, त्या शरद पवारांनी आता समाजाला वेठीस धरून जरांगे पाटलांना अशा प्रकारे फूस लावणं योग्य आहे का? ज्या शरद पवारांनी कधी काळी मराठा आरक्षणाचे दरवाजे बंद केले त्यांनी स्वतःला मराठा नेता म्हणून घेणं योग्य आहे का? तसंच त्यांचे आमदार जरांगेंना एवढं डोक्यावर घेत असतात तर शरद पवार अजूनही गप्प का आहेत? याबद्दल तुम्हालाही काय वाटतं? तुमचीही मतं नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.